एक मराठा, एक मराठा, गुन्हेगारांना फाशी, वाल्मिक कराडला फाशी, गुन्हेगारांना फाशीची शिक्षा. एक मराठा.
गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचं करायचं काय? गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या आमदारांचं करायचं काय? एक मराठा, जरांगे पाटील आगे बढो.
काय सांगाल, इथं जमून तुम्ही आंदोलन वगैरे घोषणाबाजी वगैरे झालेली आहे,
आज या ठिकाणी वाल्मिक कराड इथं शरण आलाय पोलिसांना. आम्हाला ही बातमी कळाली, आनंदाची बातमी आहे. कुठेतरी आता तपासाला गती येईल. परंतु या ठिकाणी आम्हाला दुसरी अशी बातमी कळाली होती की मराठा समाजाच्या काही कार्यकर्त्यांना वाल्मिक कराडांच्या कार्यकर्त्यांकडनं मारहाण झाली, परंतु असं काही झालेलं नाही. इथं आम्ही आल्यानंतर पोलिसांनी आम्हाला सांगितलं, आम्ही सगळं व्हेरीफाय केलं. त्यामुळे आता आम्ही पोलिसांना सहकार्य करतोय. इथं आम्ही सगळ्यांना आवाहन करतोय की कोणत्याही मराठा कार्यकर्त्यांनी इथं थांबू नये आणि पोलिसांना आपण शंभर टक्के सहकार्य करायचंय, कारण पुणे पोलिसांवर आणि सीआयडीवर आमचा शंभर टक्के विश्वास आहे. आम्ही त्यांचं याआधी काम पाहिलेलं आहे. त्यामुळे आता सगळ्यांना विनंती करतो की आपण इथं जाऊ आणि पोलिसांना एकच विनंती करतोय की त्यांना कुठल्याही प्रकारची व्हीआयपी ट्रीटमेंट मिळू नये, जशी सामान्य गुन्हेगाराला ट्रीटमेंट भेटते तशीच त्यांना मिळावी, एवढीच आमची अपेक्षा.
काय मागणी करता तुम्ही या संपूर्ण प्रकरणात?
ही हीच मागणी आमची आता. आणि त्यांना फाशीची शिक्षा, जे गुन्हेगार ह्याच्यात एक एक आहे त्याला प्रत्येकाला फाशी झाली पाहिजे, हीच आमची मागणी.
ताई, काय सांगाल तुम्ही इथं जमून तुम- अ, घोषणाबाजी वगैरे झालेली आहे तुमच्या पासनं, मराठा क्रांती मोर्चाचे अ, आंदोलक इथं जमलेले आहेत, काय सांगणार तुम्ही?
आमच्या मराठा समाज बांधवाचा निर्घृण खून झालेला आहे आणि या खुनाच्या आरोपामध्ये आज वाल्मिक कराड असतील किंवा त्यांचे साथीदार असतील यांना अटक करण्याची मागणी आम्ही केली होती आणि त्या मागणीसाठी जिल्हा जिल्ह्यामधून, तालुक्या तालुक्यामधून, शहरा शहरामधून आम्ही मोर्चे काढले होते आणि आज वाल्मिक कराड सारख्या माणसाला आम्ही सरेंडर होण्यासाठी भाग पाडलेला आहे. त्यांना अटक होणं पोलिसांना या गोष्टी अवघड होत्या, परंतु ते सरेंडर झाले चांगली गोष्ट आहे, ते त्यांच्यासाठी सोयीस्कर होऊ शकतं. मग पोलीस प्रशासन त्या पद्धतीने तपास करतील,
त्यांच्या समर्थकांचं असं म्हणणं आहे की त्यांचं अ, या हत्येमध्ये काही त्यांचा सहभाग नाहीये.
ते पोलीस तपासामध्ये उघड होईल. आपल्याला तर त्याच्यामधलं काय माहिती,
तुमच्यातर्फे आरोप करण्यात आले की त्यांना व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते, तर कशी नक्की काय आहे ह्याच्या मागचं सत्य?
आपल्याला आपल्याला ते माहिती नाही आहे. पोलिसांनी त्यांना व्हीआयपी ट्रीटमेंट देऊ नये, कारण की तो म्हणतोय की माझ्यावरती राजकीय दबाव आणण्यात आला, राजकीय दबाव आणण्यात आला आणि खूप सगळ्या अशा गोष्टी निदर्शनात आल्यात की त्या बऱ्याच सगळ्या मंत्र्यांच्या, कॅबिनेट मंत्र्यांच्या सानिध्यामध्ये आहेत होते. मग त्या माध्यमातून त्यांना व्हीआयपी ट्रीटमेंट मिळू नये अशी आमची विनंती आहे.
ताई, काय मागणी करताय नक्की काय हे तो- ह्या संपूर्ण प्रकरणात तुम्ही काय पुढे कशी न्यायालय न्यायालयाला काय मागणी करताय?
न्यायालय न्यायालयाला आम्ही अशी मागणी करू, जर तपासामध्ये उघडकीस आलं तर त्यांना फाशीची शिक्षा व्हावी.
वाल्मिक कराड यांना फाशीची शिक्षा व्हावी असं मराठा क्रांती मोर्चाचे आंदोलक जे इथं सीआयडी ऑफिसला जमलेले आहेत त्यांनी असं त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे. तरी या प्रकरणात पुढे काय होतं हे बघायचं राहणार आहे. aaplaawaj news साठी मी शेख जोहेब, पुणे.